नमस्कार मित्रांनो, मराठवाडा bail bazar या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या. तर मित्रांनो, हा आपण हळी बैल बाजारचा व्हिडिओ बनवलेला आहे. या व्हिडिओमध्ये <clears throat> तुम्हाला हळी बैल बाजारातील सुप्रसिद्ध व्यापारी यांच्या दावणी पाहायला मिळतील. त्यामध्ये नाथराम सुरनर, विष्णुकांत जाधव, रणधीर कदम, नरसिंग तेलंगे, दशरथ वाकोडे, श्रीधर पाटील तसेच व्यंकटीमामा केंद्रे यांच्या दावणी पाहायला मिळतील. त्यामुळे व्हिडिओ हा खूप छान झालेला. व्हिडिओ हा सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमच्या काही कमेंट असतील तेही सांगा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत नक्कीच शेअर करा. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो बघून घ्या, आता आपण सध्या व्यंकटमामा केंद्रे यांच्या दावणीवरती आलेलो आहोत हळी बाजारात. मामा, ह्या बैलाची काय सांगायची किंमत?
त्याचे तीन अकरा.
तीन लाख अकरा हजार. दाताला कशी मामा?
चार चार.
चार चार झाले इथं.
हां हा, गॅरंटी गॅरंटी.
पूर्ण गॅरंटी आहे ना बैलाची? ठीक आहे,
कामाला अवताला लावून बघून पैसे दिले.
पूर्ण गॅरंटीनच.
हो,
ठीक आहे. त्या समोरच्या जोडीची
त्याची एक नंबर.
एक नव्वद सांगायली का?
दाताला सहा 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 सहा.
दाताला सहा सहा झाली तर. काम आलेला कसं आहे जोड?
कामाला लावून बघूनच पैसे. एवढे गरीब आहेत बैल.
बरं बरं, पूर्ण गॅरंटी शिरच बैल राहतील आपल्याकडं.
पूर्ण गॅरंटी, पूर्ण पूर्ण.
बरं बरं. समोरच्या जोडीची
ह्याचे दोन चाळीस. सहा सात.
दोन लाख चाळीस हजार. सहा दाताला सहा सहा झाली तर.
सहा सात आहेत. एक टाइम सहा सहा.
यांची गॅरंटी राहील पूर्ण कामाची मारण्याची.
गॅरंटी गॅरंटी गॅरंटी.
बरं, बैल गरीब आहेत का मामा?
हा, गरीब गरीब.
ठीक.
शिळे टाइम.
समोरचा एकल का?
हा, साधा फाय.
सहा दात. काय सांगायचे सहा दातवाल्याची?
ह्याचे एक ऐंशी.
एक ऐंशी सांगायले का? बरं.
एक ऐंशी.
त्याचा जोडी होता का दुसरा?
हा, इकला दीड लाखात.
बरं बरं, दीड लाखाला विकला का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, या बैल जोडा दुसरा जोड दीड लाखाला विकलेला आहे.
हम्म
हरण्या कलरमध्ये बैल आहे.
हो, हा, गरीब पाहिजे.
गरीब आहे का बैल हे? बरं. दाताला किती म्हणले हे?
हा, साधा.
सहा दात. समोरच्या जोडीची तीन अकरा.
त्याचे तीन अकरा.
दाताला किती ते?
सहा सात आहे.
सहा सहा दात झाले इथं.
मामा, सहा सात.
यांची गॅरंटी आहे ना मामा पूर्ण?
Guarantee guarantee.
आपला नंब नंबर सांगा मामा आपला.
इकली तवाच घ्या की. ह्या अठ्याहत्तर एकवीस ऐंशी सतरा सत्तावीस.
अठ्याहत्तर एकवीस ऐंशी सतरा सत्तावीस. प्रत्येक बाजारी असते ना?
व्यंकटी मामा केंद्र. प्रत्येक बाजारी, प्रत्येक बाजारी आहेत.
ठीक आहे ठीक. मित्रांनो बघून घ्या, मोठ्या मापाची जोड तर वीस आहेत का?
वीस बैल आहेत. हा, वीस आहेत.
बरं बरं. ही आपल्यावाल्याच का मग?
हा, आपलेच आहेत.
काय सांगा यांची?
यायचे एक साठ.
एक साठ सांगायचं.
एक साठ.
दाताला सहा सहा.
सहा सहा. हम्म हा, हे बी जाऊन.
पलीकडे दावा नाही का आपल्यावाली? बरं बरं. ते देवणी त्याची काय सांगायचं देवणीची?
त्याची एक पंचावन्न.
एक पंचावन्न. हे लाल समोरची
त्याचे दोन चाळीस.
दोन चाळीस. एक आदत का?
आदत आहेत.
आणि हे काळे समोरचे काळे दोन दहा सांगायचे तर.
हम्म कामाला मला लावून त्याचे दोन दहा. सहा सहा जात आहेत.
दाताला सहा सहा झाली तर.
हो, कामाला लावून बघून.
पूर्ण कामाला हे लावून देणार. बरं, या इकडं.
राम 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 राम.
ह्याला उठवा मामा, ह्याला
आपलीच आहे.
उठवा ह्याला. हे एकल गाच आहे का?
हा, एकच जात आहे. एक
बरं बरं. याची काय सांगायचं? दाताला सहा, एक पाच सांगायले त्या.
एक पाच एक पाच. हां,
बरं. हे लाल कंधार जोडी पुढचा एक साठ.
त्याची एक साठ.
दात दाताला सहा सहा झाले इथं.
सहा सात जात आहे. हम्म, हे जाता लागेल.
हे आले इथं. ह्याची काय सांगायचे?
त्याचे एक साठच.
एक साठ सांगायचे. पूर्ण किती बैल मामा आज?
बैल आहे ते वीस.
वीस आहेत का? काय विकले का नाही सकाळपासून आज?
दोनच शिकले.
दोन विकले. कितला दिले ते?
ते एक पंचावन्नला.
एक पंचावन्न दिले का? ठीक आहे. अं, कोणता कोणता बाजार करतात?
मी जाम, हळी, लोहा, नायगाव.
हां, हाळी, लोहा, नायगाव, तीन चार चार बाजार तर असतील धावून मग.
हो बस.
ठीक आहे. आणि पूर्ण खात्रीशीर बैल मिळतात ना आपल्याकडे?
खात्री खात्रीशीर.
ठीक आहे.
ये.
मित्रांनो बघून घ्या मागून पुढून बैल, पूर्ण मोठ्या मापाचे बैल आहे त्यांच्याकडे. पूर्ण लाल बांड्यामध्ये काय आहे तर काही लाल कंधारमध्ये आहे इथं. हरण्या कलरचा एक मोठा जोड हे बैल आहे. अशा प्रकारचे बैल व्यंकटी मामा केंद्र यांच्याकडे आज दावणीला. बांड्याचे काय सांगायलेत?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस सांगा. दाताला कसे?
सहा सहा.
दोन्ही सहा सात का?
हा,
बरं. हे एकाला काय का जोड ह्याचा एक?
एक काय त्याला
ह्याचे काय सांगायचं?
त्याची पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दाती कसं आहे?
सहाच आहे ते.
सहा झालेले का? हे लाल बांडा
लाल मांडे चार चार.
चार चार. ह्याचे काय सांगायचं?
त्याची एक चाळीस.
एक चाळीस सांगायचे. त्या कामाला ह्याला कसं आहे बरं हे?
कामाला नंबर एक चल नाही गेलं तर परत आपल्या गॅरंटी.
बरं बरं. गरीब आहेत का ह्याच मोठ्या जोडीची?
हा, त्याची दोन ऐंशी.
दोन ऐंशी सांगायचे. बरं. दाताला कसं आहे हे जोड?
चार सहा.
चार सहा झालेला आहे. बरं. कामाला चांगला आहे ना?
हा, कामाला नंबर एक, काही अडचण नाही.
गरीब बैल गरीब आहेत का?
हो, गरीब.
हे समोरच्या लाल कंधारची काय सांगायचे?
त्याची दोन पाच.
दोन पाच. दाती
सहा सहा आहे ती पण.
सहा सहा झाले इथं. पूर्ण गॅरंटी आहे जोडीच्या?
हा, गॅरंटी फुल कामाची.
बरं. पलीकडे ह्या जोडीची
त्याचे दोन पाच, सहा सात आठ.
दोन पाच. दाताला सहा सहा झाले इथं. कामाला चांगला आहे का जोड?
हो, चांगले.
समोरच्या जोडीची दोन अकराला विकले.
ते इकले दोन अकराला.
कुठं दिले ते?
ते गेले वर्ध्याला.
वर्ध्याला दिले का?
हम्म.
बरं. वर्ध्याचे व्यापाऱ्यानेच घेतले का?
हो,
समोरच्या ह्या जोडीची
एक चाळीस.
एक चाळीस. दाताला कसे ते?
सहा सहा आहे ती.
दोन्ही सहा सहा झाले आहेत का? कामाला कसं आहे जोडी?
कामाला नंबर एक.
नंबर एक. बरं. पलीकडे आपल्याला दुसऱ्याच आहे ते, त्याची काय सांगायचे?
आपलेच आहेत ते पण.
त्याची बी एक चाळीस.
एक चाळीस. जाती आणि हे पलीकडे शिंगसाळ आहे त्याची?
सहा आहे. त्याची एक दहा.
एक दहा. दाती
दाती आल्यात आता.
आलेले. पलीकडे हरणा जोड?
त्याची ऐंशी हजार.
ऐंशी हजार. दाताला कसे ते?
ते आले दाताला.
आलेले. बरं. पूर्ण आपल्याकडे बैल खात्रीशीर राहत असतात का?
हां,
कामाची गॅरंटी आहे?
फुल कामाची गॅरंटी, कामाची काय अडचण नाही.
बरं बरं. आज किती बैल आणलीत पूर्ण आज?
वीस आहेत बाय.
वीस बैल आहेत का?
हां.
मित्रांनो बघून घ्या, वीस बैल आणले ते आज. प्रत्येक बाजारी असतील धावून आपलं.
हम्म. तिथेच आहे दरवाजा हळीला.
हां, नाव आणि नंबर सांगा एकदा.
नरसिंग केशव तेलंगे,
तेलंगी. आपला नंबर?
गाव हंगरगा.
हंगरगा.
नंबर एक्क्याण्णव अठ्ठावन्न शहाऐंशी बासष्ट झिरो चार.
एक्क्याण्णव अठ्ठावन्न शहाऐंशी बासष्ट झिरो चार. ठीक आहे भैया नमस्कार.
नमस्कार.
बरं, आज किती बैल आणलीत?
बावीस होता.
बावीस आहेत का? बरं. ह्या लाल जोडीची काय सांगायचं?
एक नऊ.
एक नव्वद सांगायली का? बरं बरं. दाताला कशी ती आता?
सहा सहा.
सहा सहा दात. मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात झाले इथं. लाल कंदरमध्ये आहे जोड. ह्या समोरच्या जोडीची?
त्यांचे दोन वीस.
दोन वीस.
वीस.
पलीकडे हा ना त्याला. मित्रांनो बघून घ्या, दोन वीस सांगायले इथं. दाताला किती म्हणले?
आणि नेटक्यात आहे.
आत्ता आलेत नीट घ्या. बरं. ह्या समोरच्या जोडीची?
त्यांचे दोन एकावन्न.
दोन एक्कावन्न.
नेटक्यालाच आहे.
नेटके आले इथं.
हां, गॅरंटीने घेऊन जावं म्हणा.
बरं, पूर्ण गॅरंटी.
हां
बरं, ह्या सांगितलेल्या किमतीमध्ये कमी जास्त होत असेल ना?
हो हो.
बरं, लाल बांड्याची काय सांगितली?
त्यांचे
हां, सांगायली का? दाताला कशी ते?
रात्र असं असायचं.
सहा सहा झाली का? पलीकडला?
तिकडले चार चार आहेत बघा.
चार चार. त्याची काय सांगायली तर?
त्यांचे
हा, आणि ते जांभळा कोणाचा आहे?
आपला पंच्याहत्तर.
त्याची काय सांगायची जांभळ्याची? पंच्याहत्तर हजार सांगायला. दाताला कसं आहे ते?
नेटक्या जुडला.
नेटकं जुळलेलं आहे का? बरं बरं. पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी आहे ना?
हा, गॅरंटी. सोडू का शेट?
सोडा की काय?
कोणती बघतो
याचे काय सांगायचे ह्या कडीच्याचे?
त्यांचे?
हा, एकाऐंशी.
एकाऐंशी.
दाताला कसे ते?
ते आल्या आता.
आज आले आहेत का? बरं बरं, ठीक आहे.
हे कसं आहे दाताला?
हे सहा आहे.
सहा. काय सांगाय तिची?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. पूर्ण दावण कधीपर्यंत आहे का?
हां, ते लाल भांड्या.
बरं बरं. ह्याची काय सांगायची ते?
त्यांचे एक पाच.
एक पाच सांगायले. हे गोरा बी ह्यांच्यावालाच आहे का?
हां, गोरा बी आपलाच आहे.
बरं बरं. काय सांगितलं गोऱ्याची?
त्याचे सांगित आहे पंचावन्न.
पंचावन्न सांगितले. बरं. काय वयाचं ती गोरं?
हे आठ महिन्याचं आहे.
आठ महिन्याचं. हे लाल बांडी गोरे?
हे लाल भांडे ह्यांचे दोन पाच.
दोन पाच. दाताला कशी ते?
हे आदत आहेत.
दोन्ही आदत आहेत का? बरं बरं. लाल बांडे परत यायचं ना? बघून घ्या मित्रांनो, नाथराम सुरनर यांच्यावाली ही दावण आहे. पूर्ण पूर्ण मागून पूर्ण बैल बघून घ्या. जास्त लाल कंधारमध्ये बैल येतं. हा एक लाल पांढरा जोड आहे. हे कसे दाताला भया?
ते चार चार आहेत.
चार चार आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला चार चार दात बैल येतं. हाईट बघून घ्या, हाईटला एकदम जबरदस्त आहे. पिवळ्या कलरमध्ये तर बघून घ्या मित्रांनो. वय विकले का आता? कितला दिली हे?
तीन अकराला.
तीन लाख अकरा हजार दिले. कुठे दिली हे बैल?
ते तिकडे वर्धा.
वर्ध्या दिले का?
हां, व्यापाऱ्यांनी.
व्यापाऱ्याने घेतले का शेतकऱ्यांनीच? व्यापाऱ्यांनी घेतले का? मित्रांनो बघून घ्या, तीन लाख अकरा हजार विकले इथं व्यापाऱ्यांनी खरेदी केलेली बैलांची. बरं, कामाला कसं आहे जोडी?
कामाला एक नंबर. दोन माणसं उभारून हाणायचं.
बरं, गरीब. बरं बरं. गरीब आहेत का बैल?
गरीब आहे एक नंबर.
बरं बरं. आपलं नाव आणि नंबर सांगा ना एकदा.
ते नाथराम शिवाजी सुरनर.
सरनर. मोबाईल नंबर ब्याण्णव सव्वीस ऐंशी चौसष्ट पस्तीस.
ब्याण्णव सव्वीस ऐंशी चौसष्ट पस्तीस.
ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या. आत्ता सध्या आपण विष्णुभाऊ जाधव यांच्या आल्या ह्या दावणीवरती आलेलो आहोत. दोन दावणी इथं. हे या साईडला देवणी बैल येतं, या साईडला जास्त लाल कंधारमध्ये बैल येतं. बघून घ्या. हा एक देवणी एक जोड आहे, बघून घ्या मित्रांनो. मग भया पलीकडे आपल्याला दावण आहे. हे कुठपर्यंत? इकडं बांड्यापर्यंत आहे का?
हे विकलेत का सात?
हे तीन निघाले सर.
बरं, हे कितला दिला विकला?
तीन हे नाही काय.
विकले नाहीत का?
नाही.
कोणता विकलाय मग?
ही सात.
हे इकडे विकले का? सात विकले का?
सात.
किती कितला दिली ती?
हे एक पंधराच्या आहे.
एक पंधराशे दिले का?
बरं.
हे एक जोड दिला का? एक एक बैल दिला का एक पंधराशे ना? का जोडी दिला?
हां, नाही, एक पंधराच्या नाही, एक बैल.
एक बैल दिला, म्हणजे सात बैल दिली असे.
हं.
कुठे दिली हे आता?
हे नागपूर.
नागपूरला दिली का? हे बस हे एक दिला का जोड? पूर्ण हे बसला इथून दिले का त्या बैलापर्यंत?
हे सात.
सात बैल दिले. हे बी आपल्यालाच का?
ते आपले
ह्याची काय सांगायचे?
ते अण्णाला.
बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, हे सात बैल दिलेले आहेत लाल कंधारचे. बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला हा बैल आहे. हा देवणी जोड आहे. या साईडला पूर्ण जास्त देवणी जोड होतं, पलीकडल्या साईडला लाल कंधारचे. तर हे लालची काय सांगायचे?
त्यांचे दीड लाख.
दीड लाख सांगायचे. दाती कशी ते?
जाती आली तर.
दाती आले आहेत का? मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारमधला जोड आहे, दाती आलेले आहेत. मोठ्या मापाचा बैल जोड आहे, फुल तयारीवरचा आहे. समोरचा एकल काय का?
हा एक लाख.
ह्याची काय सांगायचे?
ह्याचे बहात्तर हजार.
बहात्तर हजार. दाताला कसा आहे?
जाताला हे सहा जाते.
दाताला सहा दात झालेला आहे. कामाला यायला कसं आहे?
कामाला पक्का आहे.
ब गरीब आहे का?
हा गरीब आहे, गरीब.
हे ह्याची का पासष्ट हजार.
ह्याचे पासष्ट हजार.
दाताला दाताला चार दात झालेला आहे.
चार दाते. हो, कामाला पक्का आहे, लावून दे.
बरं, कामाला कसं आहे? बरं, कुठं बट्टा बैलाला काही काही नाही ना?
काही काही नाही. नाही.
पूर्ण गॅरंटी आहे ना कामाची, मारण्याची?
हां, गॅरंटी गॅरंटी, हां गॅरंटी.
हे समोरच्या जोडाची
ह्यांचे एक एक साठ.
एक साठ. दाताला चार चार झालेली तर
हां, चार चार.
कामाला यायला चांगला नाही, गरीब आहेत ना?
कामाला पक्के. हां, गरीब गरीब.
हे समोरच्या जी
त्यांचे एक पासष्ट.
एक पासष्ट सांगायले. दाती कशी ते?
दोन दोन दात.
दाताला दोन दोन झाले तर.
हो हो, होते ना.
बरं, किमतीला ह्याला कमी जास्त होतील ना?
हो, बॅटर गेले.
ह्या जोडीची तेल हा ना सरळ पडायला.
त्यांचे एक पाच. एक पासष्ट.
एक पाच. दाताला कशी ते?
सहा सहा.
सहा सहा आहेत का? मित्रांनो बघून घ्या, दाताला सहा सहा दात आहेत. पूर्ण गॅरंटी आहे या जोडीची.
हा, गॅरंटी गॅरंटी
मित्रांनो बघून घ्या, सारखा जोड आहे. कलरला ह्याला पूर्ण शिंगशिंगोटी, खांद्याला पूर्ण सारखा, पायामध्ये बघून घ्या मागच्या पुढच्या. ह्या जोडीची काय सांगायची?
म्हणजे दोन लाख.
दोन लाख सांगायचे. बरं, दाताला सहा सहा झालेत.
सहा सात दाते.
कामाला याला कसं हे जोड?
कामाला फक्त एक रुपयावर द्यायची
एक रुपयावर देणार. मारण्याची जी काम आहे पूर्ण गॅरंटी आहे.
पूर्ण पूर्ण गॅरंटी.
ठीक आहे, ठीक आहे. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
श्रीधर पाटील.
श्रीधर पाटील, राहणार शेळगाव, तालुका चाकूर.
पाटील, राहणार शेळगाव, तालुका चाकूर. चाकूर.
मोबाईल नंबर आपला?
त्र्याण्णव छप्पन चौसष्ट छप्पन चौऱ्याऐंशी.
त्र्याण्णव छप्पन चौसष्ट छप्पन चौऱ्याऐंशी. ठीक आहे मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल. पूर्ण दोन्ही जोड आहेत. पांढरा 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 कलर या जोडीचा, काळ्या पांढऱ्या कलरमध्ये हे या साईडचे बघून घ्या मित्रांनो. एकदम टॉप क्वालिटीचे बैल आहेत. हे दोन सिंगल सिंगल आहेत बैल, बघून घ्या. आणि हा मोठा लाल कंधारमधला जोड आहे. अशा प्रकारची यांच्यावाली ही दावण आहे. भाई, प्रत्येक बाजारी असते का दावण? कोणकोणते बाजार करतात आपण?
खाली नळेगाव.
हाळी नळेगाव दोनच का? बरं बरं ठीक. हे कसे बरं दाताले?
हे दाताला दोन दोन आहेत.
दोन दोनच का? बरं, ह्याची काय सांगायची किंमत?
त्याचे तीन पाच.
तीन पाच सांगायची. तर कामाला कसं आहे जोडे?
आम्हाला नंबर एक आहेत त्याची काय.
बरं, गरीब आहेत का?
हो, गरीब गरीब.
आणि हे समोरच्याची?
त्याचे सव्वा दोन.
सव्वा दोन सांगायची तर. बरं, दाताला कसे ते?
दाताला सास आहे ते.
पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी नाही?
बघा तो बा, काय बघायला.
पूर्ण गॅरंटी राहील, सगळी गॅरंटी राहील.
हो गे, त्याची गॅरंटी हा.
बरं बरं. समोरच्या जोडीच्या?
त्याची सव्वा दोन.
सव्वा दोन. दाताला कसे ते?
ते दोन दोन आहेत.
दोन दोन आहेत का? ह्या जोडात काय सांगायले? एक दीड.
त्याची एक नव्वद.
ह्याची एक नव्वद का?
हम्म.
हे बसले याची
बसलेल्याची एक नव्वद.
एक नव्वद. दाताला कशी ते?
सहा सहा.
सहा सात का? हे समोरच्याची?
समोरच्याची दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस हजार. दाताला कशी ते?
दोन दोन.
दोन दोन दात झाले इथं.
हम्म.
ह्या जोडाची?
त्याची दोन लाख चाळीस हजार.
दोन लाख चाळीस. दाताला कशी ते?
हे सहा सहा.
बरं, पूर्ण गॅरंटीची बैल?
पूर्ण गॅरंटीची.
बरं बरं बरं, सगळी गॅरंटी नाही.
अवताला मार्के सगळे गॅरंटीनं पाहिजे.
किती बैल आणलीत आज?
चौदा.
चौदा आणलीत का? बरं, नंबर सांगा ना एकदा. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार जोडत पूर्ण.
नंबर सांगा एकदा.
शहाण्णव झिरो चार पंचवीस चाळीस पंचावन्न.
शहाण्णव झिरो चार पंचवीस चाळीस पंचावन्न. नाव रणधीर कदम ना?
रणधीर कदम.
ठीक आहे. पूर्ण गॅरंटीची बैल आहेत ना?
हो, गॅरंटीचे.
किमतीला कमी जास्त होतील ना?
हो, कमी जास्त होतील की आल्यावर.
बरं बरं ठीक. प्रत्येक बाजार असतील ना?
हो, प्रत्येक बद्दल.
ठीक.
तुम्हाला वाटलं मुंडी हल्ला पाहिला नेऊन हे व्हायलंय का वाटलं?
एक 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 जरा.
दोन्ही आता कसं आहे लहान मोठे.
चला. हे कसे दाताला?
दाताला सहा सहा दात त्याचे एक ऐंशी हो.
बरं.
या या ऐक जाऊन दे.
एक ऐंशी. हो हो.
कामा फिमाची गॅरंटी सर त्याची.
गरीब होता.
हो, गरीब दादा.
बरं.
दे म्हणाला.
एक पंधराला मागायला माणूस कसं होतं हे ना. बांडी बांडी.
बरीच बैल का शिंगाळे.
हे बारकाईच काय सांगायचं?
त्याचे सत्तावीस. हां
सत्तावीस. किती वर्षाचा का हे?
हा, वर्षाचा आहे, अकरा महिन्याचा.
बरं, अकरा महिन्याचं का? ह्याची एकतीस.
याची एकतीस.
दाताला कशी ती?
एक साधा ते एक आलंय.
सहा दात आलेले आहे.
हम्म.
कोणता सहा आहे?
अलीकडला बांडा.
अलीकडला सहा, पलीकडला आलेला आहे.
हां हां, कामाला फिमाला लावून घ्या साहेब.
बरं, कामाला कसं आहे? बरं, मार्के काय?
गरीब एकदम साधे.
गरीब आहेत ना?
हम्म.
बरं, बैलाला कुठं बट्टा काय?
काहीच नाही,
काय नाही ना? पूर्ण गॅरंटी राहील बैलाची.
पूर्ण गॅरंटी.
समोरच्या जोडीची?
त्यांची एक.
एक पंचेचाळीस सांगायले का?
हां हां सहा सात आठ.
दाताला कशी ते? दाताला सहा सहा झाली तर. कामाला कसं आहे बरं ही?
कामात तुम्हाला नंबर एक आहे.
नंबर एक आहे ना?
हां, गरीब गरीब.
मारण्याची गॅरंटी पूर्ण? गरीब. या समोरच्या जोडीची दोन चाळीस.
दोन चाळीस.
दाती कशी ते?
चार वाजता सात.
दाताला काय म्हणले?
एक चार एक सहा.
कोणता चार आहे?
या अलीकडला चार एक पलीकडला सहा.
इकडा चार, पलीकडा सहा झालेला आहे.
हम्म, हम्म.
तीन बैल जोड आणले का आज?
सहा.
सहा आहेत का?
हम्म.
बरं. दुसरे काय विकले काय?
दोन नाही नाही मागणी चालू.
बरं, मागणी चालू आहे का? बरं बरं, ठीक. आपलं नाव आणि नंबर सांगा एकदा.
माझं नाव दस माझं नाव दशरथ वाघमोडे.
बैलापाशी आहेत का? हां, मोबाईल नंबर आपला?
पंच्याण्णव eight nine five one double zero five one six four six four.
Eight nine five one double zero five one six four. पूर्ण गॅरंटी बैल भेटतील आपल्याकडं?
पूर्ण गॅरंटीची बैल.
ठीक आहे. मागून दाखव मित्रांनो, बघून घ्या मागून पुढून बैल. मागच्या पुढच्या पायामध्ये बघून घ्या. काळा बांडा कलर आहे या जोडीचा.